नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग 7 आहे मित्रांनो, ज्यामध्ये आपण अन्न व औषध प्रशासन विभाग भरती 2024 मित्रांनो भरती परीक्षेसंदर्भात काही अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न आपण आपल्या रेग्युलरली मित्रांनो आपण लेक्चरद्वारे कव्हर करत आहोत, जे की मित्रांनो परिपूर्ण आपले TCS pattern आधारित आहेत मित्रांनो आणि आपण प्रत्येक विषयाने आपण प्रश्न कव्हर करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी ग्रॅमर या विषयामध्ये मित्रांनो आपण काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण सोडवणार आहोत मित्रांनो, जे की तांत्रिक सहाय्यक व विषय विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ या दोन्ही पदासाठी मित्रांनो हे अतिशय महत्त्वाचे असणारे आहेत. कारण का मित्रांनो या दोन्हीसाठी तुम्हाला मराठी व्याकरणमधले जे आहे मित्रांनो 15 प्रश्न परीक्षेमध्ये विचारली जाणारी आहे. तर 15 प्रश्न असणारे आहेत आणि यासाठी तुम्हाला 30 गुण जे की मित्रांनो परीक्षेमध्ये राहणारे आहेत. म्हणजे मित्रांनो एका प्रश्नाला तुम्हाला 2 गुण त्या ठिकाणी असणारे आहेत. आणि मित्रांनो मराठी ग्रॅमरचा सेक्शन जर पाहिला तर आपण आपल्या जे काय मित्रांनो स्टडी मटेरियल आहे त्यामध्ये आपण टोटली तर कव्हर केलेलंच आहे मित्रांनो, परंतु मित्रांनो या व्हिडिओमधून देखील तुम्हाला तेवढेच प्रश्न इम्पॉर्टंट आहेत जे की तुमच्या परीक्षेमध्ये देखील तुम्हाला येऊ शकतात. तर पाहू मित्रांनो आपण आजच्या भागामध्ये जे काही मराठी व्याकरणावरील काही आपण अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आणि मित्रांनो 100% या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये असतील, त्यामुळे मित्रांनो तुम्ही अशा प्रकारच्या प्रश्नांचा अभ्यास हा भरपूर करून ठेवा मित्रांनो. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, खालीलपैकी लेखन नियमानुसार योग्य शब्द ओळखा. तर लेखन नियमानुसार योग्य शब्द ओळखायचा आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की वातानुकूलिता. तर वातानुकूलित हे जे आहे या प्रकारे जे आहे ते लिहिलं जातं. थोडक्यामध्ये लेखन नियमानुसार जो आहे हा आहे वातानुकूलिता. त्यानंतर दुसरा जो शब्द आहे म्हणजे की आशीर्वाद. आशीर्वाद देखील हा भरपूर प्रमाणामध्ये परीक्षेमध्ये विचारला घेणारा शब्द आहे. म्हणजे की ज्यामध्ये आपण जसं इंग्लिशमध्ये आपल्याला मिसस्पेल it yes त्या प्रकारे मराठीमध्ये जे आहे जे की लेखन नियमानुसार यावर आधारित जे आहे प्रश्न परीक्षेमध्ये येतात मित्रांनो. त्यामुळे अशा प्रकारचे काही अपवादात्मक स्पर्धा आहेत जे की शब्द ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर ऑप्शन नंबर अ हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 2 असा आहे. पुढील प्रश्न क्रमांक दुसरा, देशासाठी भगतसिंग यांनी प्राण अर्पण केले या वाक्यातील विभक्ती ओळखा. तर विभक्ती यापैकी सांगायची आहे हे कोणत्या विभक्तीचं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ब, चतुर्थ विभक्ती यावर या प्रश्नांमध्ये आहे. तर तुम्हाला जर विभक्तीची माहिती नसेल किंवा तोंड ओळख नसेल तर मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन मराठी ग्रॅमरच्या सेक्शनमधून मित्रांनो तुम्ही विभक्तीवरील जो आपला चॅप्टर आहे तो स्पेशली पाहून घ्या. त्यामध्ये आपण विभक्तीचे प्रकार, विभक्ती कशी ओळखायची असते, एखाद्या वाक्यामध्ये विभक्तीचा प्रकार कसा अप्लाय करायचा असतो, हे सर्व काही आपण त्यामध्ये इनडेप्थ आपण माहिती घेतलेली आहे. जर तुम्ही त्याचा व्हिडिओ पाहिला ते आणि त्याचा मित्रांनो एक 2-3 वेळेस रिपिटेशन केलं तर 100% तुम्हाला विभक्ती हा चॅप्टर मित्रांनो तुम्हाला कन्फर्मली तोंडपाठ होऊन जाणार असेल. तर मित्रांनो तुम्हाला परीक्षा दृष्टिकोनातून काही टॉपिक जर सांगितले ज्यामध्ये महत्त्वपूर्ण म्हणजे की समास ओळखणे, समास, त्यानंतर जे आहे विभक्ती, विभक्ती आणि प्रयोग हे तुम्ही आपले 3 व्हिडिओ तर नक्की पाहूनच घ्या मित्रांनो, कारण का तुम्हाला परीक्षेमध्ये या 3 टॉपिकवर 100% प्रश्न येणारे असतीलच मित्रांनो. आणि आपले जर नोट्स व ई बुक जर तुम्ही घेतला असाल तर मित्रांनो 100% त्यामध्ये तुमची यामध्ये परिपूर्ण तयारी होऊन गेलेलीच असेल मित्रांनो. त्यानंतरचा प्रश्न 3 असा आहे आपला पुढील, काम करा म्हणजे यश येईल हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की संकेतार्थी वाक्य आहे. तर काम करा म्हणजे यश येईल हे यशाचे संकेत आहेत, म्हणून हे जे आहे संकेतार्थी वाक्य होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 4 आपला, पळसाला पाने डॅश जे की म्हण पूर्ण करायचे आहे. म्हणवर आधारित देखील तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न येतील. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की पळसाला पाने 3 अशी जे आहे ते म्हण आहे. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक आपला पुढील जो की प्रश्न 5वा असा आहे, प्रत्यक्ष शब्दाचा विग्रह ओळखा. तर प्रत्यक्ष शब्दाचा विग्रह, तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की प्रति प्लस अक्ष असा जो आहे याचा जो की विग्रह होतो, म्हणून ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही अन्न व औषध प्रशासन विभाग भरती 2024 या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले मित्रांनो TCS pattern आधारित अतिसंभव प्रश्नसंच नोट्स मित्रांनो तुम्ही तांत्रिकी मिळवणार असाल तर मित्रांनो लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो मिळवून घ्या, ज्यामध्ये तुमचा A to Z अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणार आहे. ज्या प्रकारे आपल्या टेस्ट सिरीजमधले मित्रांनो DFSL एक्झाममध्ये 100% प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच प्रकारचे मित्रांनो आपण FDA साठी देखील मित्रांनो एकदम उत्तम व चांगल्या श्रेणीचं मित्रांनो तुमच्यासाठी स्टडी मटेरियल घेऊन आलेला आहे मित्रांनो. जर तुम्ही याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह कोर्सेस लावण्याची गरज नाही मित्रांनो, किंवा तुम्हाला कोणतेही मार्केटमधलं बुक्स खरेदी करण्याची मित्रांनो अजिबात गरज पडणारी नाही. यामध्ये मित्रांनो तुमचा आपण A to Z अभ्यासक्रम कव्हर केला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच तुमच्या पदानुसार मित्रांनो तांत्रिकी देखील आपण त्यामध्ये कव्हर केलेला आहे. जर मित्रांनो तुम्ही फक्त याचाच जरी अभ्यास केला मित्रांनो 100% तुम्ही याची मित्रांनो पदभरती जी आहे मित्रांनो तुम्ही होऊ शकता. आणि त्यासोबत मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की FDAचा आपण जे काही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेलं आहे. FDAचा जो मित्रांनो अभ्यासक्रम आहे अन्न व औषध प्रशासनाचा तो देखील आपण यामध्ये इन्क्लूड केला आहे. त्यासोबत TCSचे जे काही अतिसंभव प्रश्नसंच आहे त्याचा देखील आपण यामध्ये नमूद केलेला आहे. महत्त्वाच्या चालू घडामोडी देखील यामध्ये आपण इन्क्लूड केलेल्या आहेत. कमी वेळेमध्ये मित्रांनो तुमची 100% परिपूर्ण तयारी मित्रांनो याद्वारे होऊन जाणारी असेल. तर मित्रांनो तुम्ही आतापासून तयार लागा, मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये तुमचा 100% अभ्यासक्रम हा कव्हर होणार असेल मित्रांनो आणि तुम्ही 100% परीक्षेसाठी रेडी झालेले असाल. त्यासोबत म्हटलं मित्रांनो अनालिटिकल केमिस्ट व senior technical assistant specially MCQ question bank आपण तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहोत, जे की मित्रांनो तुमच्या A to Z अभ्यासक्रमावर आधारित असणारा आहे. त्यासोबतच 2014 व 17 मध्ये जे यांचे पेपर झालेले आहेत दोन्ही पदाचे, त्यामधले देखील आपल्याकडे MCQ व प्रश्न उपलब्ध आहे, पण ते देखील यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळेल मित्रांनो, तर तुम्हाला 10 टेस्ट सिरीज प्लस नोट्स मित्रांनो तांत्रिकी 1-1 हजार प्रश्नांची मित्रांनो तुम्हाला MCQ question bank मिळणारे आहे. जर मित्रांनो तुम्ही याचा परिपूर्ण वेळ लावून अभ्यास केला तर मित्रांनो 100% तुम्ही ही परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता. जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून घ्या मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक आहे आणि मित्रांनो तुम्हाला घ्यायचं असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, अन्यथा तुम्ही त्या ठिकाणी तुमचा व आमचा अमूल्य वेळ वाया घालू नका. तर मित्रांनो मिळवायचं असेल तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉन्टॅक्ट करून मित्रांनो लगेचच्या लगेच मिळून लगेच मित्रांनो तुम्ही तयारीला
तुम्ही आपलं TCS pattern आधारित स्टडी मटेरियल घेतला तर मित्रांनो तुम्हाला कोणतंही मार्केटमधलं 4000 5000 मित्रांनो कोर्स घेण्याची गरज नाही किंवा मित्रांनो तुम्हाला कोणतेही मार्केटमधील बुक्स वगैरे घेण्याची काहीच गरज नाही. सर्व काही मित्रांनो तुम्हाला एकाच ठिकाणी A to Z अभ्यासक्रम हा मिळणारा असेल आणि तुम्ही त्याचा जरी अभ्यास केला तरी मित्रांनो तुम्ही ही परीक्षा यशस्वीपणे तुम्ही पूर्ण करू शकता. त्यामुळे वेळ न वाया घालता लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळवून घ्या आणि सर्व काही मित्रांनो 100% ट्रस्टेड आहे, तुम्हाला त्या ठिकाणी सर्वच काही मित्रांनो लगेचच्या लगेच मिळून जाईल असेल. त्यानंतर पाहू आपला प्रश्न क्रमांक 6 आपला पुढील, जो की प्रश्न 6 आहे मित्रांनो, रामाने रावणास मारले हा कोणता प्रयोग आहे? तर प्रयोग ओळखायचा आहे यामध्ये आपल्याला. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर क, जे की भावे प्रयोग आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 7 असा आहे, थंडा फराळ करणे या वाक्याचा जो की वाक्यप्रचाराचा अर्थ काय होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की उपाशी राहणे असा होतो. थंडा फराळ करणे म्हणजे उपाशी राहणे होय. ऑप्शन नंबर क हे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 8 असा आहे, 500 रुपये हे देखील मोठी रक्कम आहे या वाक्याचा प्रचार ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की होकारार्थी होणारा असेल. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 9 आपला, पुढील म्हण पूर्ण करा, असेल तेव्हा दिवाळी नाहीतर डॅश. तर ही म्हण देखील पूर्ण करायची आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, शिमगा असं जो आहे या ठिकाणी येणारा असेल, म्हणजे की असेल तेव्हा दिवाळी नाहीतर शिमगा अशी ही म्हण आहे. त्यानंतरचा प्रश्न 10 आपला, दिवा या शब्दाचा लिंग ओळखा. तर दिवा या शब्दाचा लिंग काय होतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की अ, पुलिंग असा जो आहे तो होणारा असतो. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक 11 आपला, आगंतुक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की क, आमंत्रित असं जे आहे ते या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द होणारा असेल. त्यानंतरचा प्रश्न 12वा, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला या वाक्यामधील रस ओळखा. तर रस ओळखायला सांगितलेलं आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, शांतरस असं जे आहे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक मित्रांनो 13वा आहे, नागपुरी या शब्दाचे विशेष ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की नाम साधित विशेषण असं जे आहे या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 14वा, पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग ओळखा. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की पत्रकर्ती असं जे आहे याचं या ठिकाणी स्त्रीलिंगी होणार असेल.
त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 15वा असा आहे, सहलीस जाताना कात्रजजवळ उजडले या वाक्यातील आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. तर या वाक्यामधील प्रयोग जो आहे तो काय होणार असेल, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की भावे प्रयोग होणार असेल. तर मित्रांनो तुम्ही आपले समास, विभक्ती आणि प्रयोगावरील सर्व व्हिडिओ पाहून घ्या, त्यामध्ये आपण सर्व काही इनडेप्थमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आणि मित्रांनो जे काही कॉमन टॉपिक असतात जे की परीक्षेमध्ये फिक्स येतात, ज्यामध्ये समानार्थी असो विरुद्धार्थी असो, जर तुम्हाला याचा परिपूर्ण अभ्यास करायचा असेल तर तुम्ही आपले ई बुक्स व स्टडी मटेरियल मिळवा मित्रांनो, लगेच 5 मिनिटांमध्ये तुम्हाला ते मिळून जाईल, ज्याद्वारे तुमची ही संपूर्ण काही जे अभ्यास आहे ते पूर्ण होणार असेल. आणि मित्रांनो आपला आजचा क्वेश्चन फॉर यूमधला क्वेश्चन असा आहे मित्रांनो की 16वा प्रश्न, ती पहा समोर बस आली या वाक्याचा काळ ओळखा. तर याचं उत्तर काय होणार असेल तुम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो. प्रश्न अगदी सोपा आहे मित्रांनो, जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर नक्की खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ऑप्शन आहेत अ अपूर्ण भूतकाळ, ब आहे साधा भूतकाळ, क आहे पूर्ण वर्तमान काळ, ड आहे अपूर्ण वर्तमान काळ. तर ती पहा समोर बस आली या प्रकारचं हे वाक्य आहे आणि हे वाक्य कोणत्या काळामधलं आहे? जर तुम्हाला याचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा मित्रांनो, अन्यथा मी याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवलेलं असेल. तर तुमचा अभ्यास हा परिपूर्ण होत असेल तर मित्रांनो नक्की या प्रश्नाचं उत्तर द्यायला मात्र विसरू नका. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनो आपले TCS pattern आधारित मित्रांनो अन्न व औषध प्रशासन विभागावरचा संपूर्ण काही A to Z study material हवे असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळवून घेऊ शकता. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो हाच कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्यामुळे सर्व गोष्टी सावधानतापूर्वक आणि मित्रांनो तुम्हाला सर्व काही 100% ट्रस्टेड पद्धतीनं तुमच्या व्हॉट्सअपवर सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून लगेचच्या लगेच उपलब्ध करून देण्यात येणार असेल. त्यामुळे मिळवायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा आणि सर्व काही मिळून चांगल्या तयारीला लागा मित्रांनो. ते भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काय अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.